अगस्ती महाविद्यालय अकोले येथे शालेय बुद्धिबळ व तायक्वांदो स्पर्धा उत्साहात. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर व तालुका क्रीडा समिती अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने अगस्ती कला, वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय अकोले येथे बुद्धिबळ व तायक्वांदो या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अहिल्यानगरचे जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील क्रीडा स्पर्धेचे नियोजन सुरू आहे. याप्रसंगी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, प्राचार्य भास्करराव शेळके, संपतराव मालुंजकर, उपप्राचार्य चांगदेव डोंगरे, अकोले तालुका क्रीडा प्रमुख योगेश उगले, सचिव दत्ता जाधव, दिलीप झोळेकर, मच्छिंद्र देशमुख, अनिकेत जाधव, ओम बानाईत, सौरभ पोखरकर, पंकज धुमाळ, जालिंदर आरोटे, अश्विनी काळे आदीजन उपस्थित होते. स्पर्धेचे उद्घाटन अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका क्रीडा संघटनेचे सचिव दत्ता जाधव यांनी केले. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये 14 मुले वर्ष वयोगटामध्ये आराध्य वाळे, निखिल भोये, गणेश साबळे, अनंत खेडकर, व्यास आरोटे यांची निवड झाली. 14 वर्ष मुलीमध्ये समृद्धी उगले, श्रुती नाईकवाडी, श्रेया उगले, आराध्या चौधरी, सुदीक्षणा बारावकर यांची निवड झाली. वयोगट 17 वर्ष मुले मनोमय बांगर, हर्षल चौधरी, सार्थक डगळे, साई डोंगरे, यश चौधरी यांची निवड झाली. 17 वर्ष वयोगट मुलींमध्ये आर्या वैराळ, अर्णवी शिंदे, मृणाल साळवे, पलाक्षी शिरसाट, अनुक्षा बोडके आदींची निवड झाली. मुले 19 वर्ष वयोगटमध्ये भूषण महाले, गोरक्ष लहामटे, चेतन कुंदे, ऋग्देव चौधरी, विशाल बेनके यांची निवड झाली. मुली 19 वर्ष वयोगटमध्ये सर्वेही शिरसाट, आदिती शिरसाट, श्रुती हासे, गायत्री वाघचौरे, समीक्षा यादव यांची निवड झाली. हे सर्व खेळाडू अकोले तालुक्याचे प्रतिनिधित्व जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत करणार आहेत. तायक्वांदो स्पर्धेमध्ये मिलिंद नवाळी, विशाल चव्हाण, श्रेयस कुंदे, संदीप धिंदळे, आरव मेहेत्रे, कार्तिकी देशमुख, श्रुती देशमुख, ईश्वरी मंडलिक, आरोही देशमुख, स्वरा सासवडे, इशिता भळगट, अथर्व बगाड, काव्य सोनार, सोहम शेलार, पियुष चौधरी, हरीश गावित, काव्या भांगरे, दिया मंडल, किशोरी घारे, स्वरा छल्लारे, मनीषा कातडे, लक्ष्मण कुरकटे, सूरज चौधरी, अंकिता सुरकुले, दिशा डगळे आदी खेळाडूंची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सर्व विजेत्या खेळाडूंना सन्मानचिन्ह, पदक देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेसाठी अकोले तालुका क्रीडा समितीचे व क्रीडा शिक्षकांचे अनमोल सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी काळे यांनी केले, तर आभार दत्ता जाधव यांनी मानले. यापुढील तालुका क्रीडा स्पर्धेचे नियोजन सुरू असून सर्वांना स्पर्धेचे वेळापत्रक देऊन सविस्तर माहिती दिली जाईल. जास्तीत जास्त शाळांनी स्पर्धेत सहभाग घ्यावा, असे आवाहन अकोले तालुका क्रीडा प्रमुख योगेश उगले यांनी केले आहे.